नगरसेवक, युवा उद्योजक, आपण आखाड्यावरती यायचा. तिकडं छोट्यातली मोठी कुस्ती लागली. विशाल कुचाळे खरडून काढलं तर अंगावर मुठभर मास नाही, पण कुस्तीचा वाचा काखेत हात घालून घोट्यातून पट काढायचा प्रयत्न तिथं चालू होता. धावटे पैलवान तिथं लढतोय निंबोडीचा. शबास आकडी, हो हो आकडी खासियत कुणाची? एकोणीसशे दहा साला ज्यानं जग जिंकला, जग में कोई भी लढो, वयाच्या पन्नासच्या वर्षी संपूर्ण जगावरती दंड ठोपणारा पैलवान जग जेता गामा, त्याची ही खासियत आहे आकडी. पोलंडच्या जिस्कोला दहा सेकंदात आसमान दाखवलं होतं. समुद्रात पोहून व्यायाम करणारा तो. बोला सरपंच साहेब.
महेश दादा पुंडे यांचं मैदानावर आगमन होत आहे.
Welcome welcome. ओहो.